तालुक्यात सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत येणारे जिंतूर येलदरी, माणकेश्वर वझर, केहाळ फाटा, केहाळ आणि येलदरी इटोळी हे प्रमुख रस्ते सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत असून रस्त्यात खड्डेच खड्डे झाले आहेत. यामुळे नेहमी अपघात घडत असल्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. या रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी करत तालुक्यातील विविध गावातील नागरिकांनी दिनांक 13 जानेवारी रोजी तहसीलदारांमार्फत निवेदन सादर केले आहे. या निवेदनावर जिल्हा परिषद सभापती रामराव उबाळे, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब घुगे, दिलीपराव डोईफोडे, प्रभाकरराव चव्हाण, मदनराव चव्हाण, निलेश घुगे, बापूराव जाधव, शिवाजी चव्हाण, कृष्णा जाधव, मधुकर गायकवाड यांच्यासह केहाळ, सावंगी, माणकेश्वर, संक्राळा, आंबरवादी आदी गावातील नागरिकांच्या स्वाक्षरी आहेत. मृत्यूचे सापळे बनत असलेल्या रस्त्यांची अवस्था बदलणारं प्रशासन आता तरी जागे होणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.